श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव, ओम पितृदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षात स्त्री आणि पुरुषांनी काही गोष्टीचे म्हणजेच वस्तू दान केल्याने पितर प्रसन्न होतात, तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूंचे दान करू शकतात. तसेच आपण कावळ्याने कावळीला सांगितलेली एक pauranik Katha पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षात स्त्रियांनी व पुरुषांनी वस्तूंचे दान नक्की करायला हवे. यामुळे पितर प्रसन्न होतात. तर स्त्रिया पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूंचे दान करू शकतात. यामुळे पितर तृप्त होऊन धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टीमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोषमुक्तीसाठी एक उत्तम संधी असते. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन इत्यादी गोष्टी पितर खुश होऊन आशीर्वाद देतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूंचे दान करू शकतात. या दानामुळे तुमचे पितर तृप्त होणार आहेत. पितर तृप्त झाल्यावर ते तुमचे धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. पितर जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धनहानी, आर्थिक संकट, संतांचा अभाव होतो. पितृपक्ष 29 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. चला जाणून घेऊया या पितृपक्षात कोणत्या वस्तूंचे दान सर्वांनी करायला हवे. नंबर 1, केळी. केळी ही पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळीचे दान करायला हवे. केळ हे एक सदाबहार फळ आहे आणि भगवान विष्णूला प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत. पितर केळ्यांचे दान प्रकार प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपला वंश धन्य करतात. नंबर 2, दही. दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान नक्की करा. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही दान करतात. नंबर 3, पांढऱ्या मिठाईचे दान. पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात.
पितर प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात. या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नयेत म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईची दान करतात. पितरांना पांढऱ्या वस्तूचे दान करतात. श्वेत रंग हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे, त्यामुळे ते प्रसन्न होतात. नंबर 4, लागवडीचे पान. पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजे पानाचे बीड. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल. नंबर 5, दक्षिणा. पितृपक्षात दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. येथे दक्षिणाचा अर्थ धन किंवा पैशांनी नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजे भांडे जसं की कटोरा, लोटा, ताट वगैरे दान करू शकता. कावळ्याची प्रतीक्षा त्यांना होते ज्यांना आपल्या पितरांचे श्राद्ध केले आहे. कावळा जेव्हा येतो तेव्हा तो तुमच्या पितरांचा संकेत देतो. तुम्ही तुमच्या पितरांसाठी भोजनाचा अंश काढलात आणि तो कावळा खाल्ला तर समजा की तो भोजन तुमच्या पितरांना मिळाला आहे. त्यामुळे ते प्रसन्न होऊन तृप्त होतात आणि ते तुमच्या प्रगती, समृद्धी, वंश आणि संपत्तीमध्ये वाढीचा आशीर्वाद देतात. जर कावळा तुमचं दिलेले भोजन खाल्लं नाही तर ते पितरांना प्राप्त होत नाही, त्यामुळे ते नाराज होतात. मैत्रिणींनो, आत्ता आपण कावळ्याने कावळीला सांगितलेली पितृपक्षातील पौराणिक कथा पाहूयात. एका गावामध्ये दोन भाऊ बहीण राहत होते. दोघांचेही लग्न झाले होते आणि दोघांनाही दोन मुलं होती. बहीण विधवा झाली होती आणि तिच्या भावाच्या घरी राहत होती. यामुळे तिची वहिनी खूप रागराग करायची. अशा वेळी पितृपक्ष आला. तिचा भाऊ म्हणाला की मी पितरांच्या पिंडदान आणि तर्पणासाठी गंगाजीकडे चाललो आहे. असं म्हणून तो गंगाजीकडे निघून गेला. भावाच्या जाण्यानंतर बहिणीने शेतात बहीण आणि तिच्या मुलांसाठी झोपडी बांधली. बहिणीच्या मुलांसोबत झोपडीत राहू लागली. ती सकाळ संध्याकाळ भावाच्या घरी काम करायची आणि त्या बदल्यात वहिनी तिला उरलेले सुरलेले अन्न खायला द्यायची. जेव्हा ती वहिनीच्या घरून यायची तेव्हा ती चाळलेला पिठाचा कपडा घेऊन यायची. घरी गेल्यावर त्या कपड्याला पाण्यात भिजवून ती मुलांना खीर खाऊ घालायची. एकदा वहिनीने तिला कपडा घेऊन जाताना पाहिलं तेव्हा ती म्हणाली, अगं बाई, कपडा कुठे घेऊन जात आहेस? चाळलेला पिठाचा कपडा इथे ठेवून जा. तिने तसं केलं. त्या दिवशी वहिनीने तिला उरलेले अन्नसुद्धा दिले नाही आणि म्हणाली, उद्या तुझ्या आईचं श्राद्ध आहे, पण न बोलवता येऊ नकोस आणि हो, अंगणात असलेले पिंपळाचे झाड हललं तरच ये.
हे ऐकून बहीण खूप दुःखी झाली आणि रडत रडत झोपडीत परतली. घरी गेल्यावर मुलं म्हणाली, आई आई भूक लागली आहे, काही खायला दे. आई म्हणाली, बाळांनो, आज आपण उपवास करणार आहोत, आज उपाशी झोपायचं आहे. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणाली, आई, मामीने सांगितलं होतं की आज आजीचं श्राद्ध आहे, तर तिथे जाऊया. आई म्हणाली, बाळांनो, मामीने सांगितले होतं की जर अंगणातल्या पिंपळाचे झाड हलले तरच ये. बाळांनो, तुम्ही सांगा, झाड हलतं का? फक्त पानं हलतात, फांदी हलतात, पण झाड हलतं का? तिने मुलांना समजावलं की बाळांनो, न बोलवता कुठेही जायचं नाही. संध्याकाळ झाली तेव्हा तिचे भाचे आले आणि म्हणाली, आत्या, आईने अन्न पाठवले आहे, ते पहा. ते तर अन्न म्हणून फक्त 2 पोळ्या आणि भात ठेवले होते. ते पाहून तिला खूप राग आला आणि तिने मुलांना सांगितले, हे अन्न झोपडीच्या छतावर फेकून द्या. आणि उपाशीच मुलांना घेऊन ती झोपी गेली. पूर्ण रात्र ती गंगा मातेला म्हणत होती, हे आई, माझ्या भावाचं रक्षण कर, तू आमचं रक्षण करेल. दुसऱ्या दिवशी वहिनी आली आणि म्हणाली, बाई ग, उद्या तुझ्या वडिलांचं श्राद्ध आहे, न बोलवता ये, पण अंगणातलं पिंपळाचे झाड हललं तरच ये. दुसऱ्या दिवशीही ती वहिनीच्या घरी गेली नाही. संध्याकाळी तिचे भाचे परत आले आणि त्यांनी 2 कोरड्या पोळ्या भातासह आणून दिल्या. तरी पुन्हा त्या 2 कोरड्या पोळ्या आणि भात झोपडीच्या वर फेकून दिल्या आणि उपाशीच मुलांना घेऊन झोपली. ती पूर्ण रात्र रडत होती आणि गंगा मातेची प्रार्थना करत होते. असे करत करत पितृपक्षाचे 16 दिवस निघून गेले आणि तिचा भाऊ परत आला. त्याने पाहिलं की घराच्या अंगणात फक्त चिखलच चिखल आहे. तो बायकोला विचारू लागला, हा कसला एवढा चिखल आहे? माझी बहीण आणि भाचे कुठे आहेत? तेव्हा त्याची बायको म्हणाली, श्राद्धाच्या 16 दिवसापर्यंत मी तुमच्या बहीण आणि भाच्याचे पाय कच्च्या दुधाने धुतले आहेत, म्हणून इथे चिखल झाला आहे. तुमच्या मागे मी त्यांची खूप सेवा केली आहे, खूप खीर पुरी खाऊ घातली आहे, तरी ते माझ्यावर नाराज होऊन शेतात झोपडी बांधून राहत आहेत. भाऊ शेतात पोचला आणि पाहतो तर तिथे झोपडीच नव्हती, तर एक आलिशान बंगला होत, महाल बांधलेला होता, ज्याच्या अंगणात त्याची भाचे खेळत होते. मग त्यांनी त्यांच्या बहिणीला जाऊन विचारलं, ताई, हे सगळं काय आहे? तेव्हा तिने भावाला सगळी गोष्ट सांगितली. ती म्हणाली, दादा, तुझ्या अंगणात जो चिखल आहे तो कच्च्या दुधाचा नाही तर वहिनीच्या वागणुकीमुळे आहे. मी जे रात्रंदिवस रडत होते त्या अश्रूंचा चिखल आहे. आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वहिनीने म्हटले होते की पिंपळाचे झाड हलले तरच ये, न बोलवता येऊ नकोस. पिंपळाचे झाड हलले नाही म्हणून आम्हीही गेलो नाही. आणि संध्याकाळी त्यांनी 2 पोळ्या आणि भात पाठवले.
रागाच्या भरात मी त्या पोळ्या झोपडीच्या छतावर फेकल्या. आई वडिलांना आशीर्वादाने आणि तुझी साथ असल्याने त्या कोरड्या पोळ्या सोन्यात आणि भातात हिऱ्या मोत्यात बदलल्या. त्यामुळे हे सगळं झालं. भावाने बहिणीकडून त्याच्या बायकोच्या चुकीची माफी मागितली आणि घरी येण्यास सांगितले. तेव्हा बहीण म्हणाली, दादा, गंगामाईने तुझे रक्षण केले आणि आता तू आमचं रक्षण करशील, म्हणून आता आम्ही इथेच राहू. हे तिचा भाऊ म्हणाला, माझ्या पित्राने जसं माझ्या बहीण आणि भाच्याचे दुःख दूर केलं तसं सगळ्यांचं दुःख दूर करा, सगळ्यांचं रक्षण करा. कथा सांगणाऱ्या, ऐकणाऱ्या आणि हुंकार भरणाऱ्या सगळ्यांवर कृपा करा. अशा प्रकारे कावळ्याने कावळीला कथा सांगितली. मग कावळा म्हणतो की भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंतच्या 16 दिवसांना पितृपक्ष आणि श्राद्धपक्ष म्हणतात. पितृ म्हणजेच पालन किंवा रक्षण करणारा आणि या काळात पितर यमलोकातून येऊन आपल्या कुटुंबाच्या घरी वास करतात. 16 दिवस त्यांना जे भोग मिळतं ते घेऊन ते ब्रह्मांडीय ऊर्जेसह परत जातात. अशा प्रकारे जेव्हा कुटुंबातील लोक आपले प्राण सोडून जातात तेव्हा जे जरी कोणत्याही लोकात असले तरी ते पितृपक्षात पृथ्वीवर नक्कीच येतात. त्यांची तृप्ती होण्यासाठी जो श्रद्धेने तर्पण श्राद्ध करतो त्यांच्याकडे पितृ सूक्ष्म रूपाने येऊन ते ग्रहण करतात. त्यांच्या तिथीच्या दिवशी पितर सकाळी सूर्याच्या किरणांवर स्वार होऊन घरी येतात. ते आपल्या मुलगा, नात किंवा वंशाकडून अपेक्षा करतात की त्यांना अन्न, जल, दान प्रदान करतील. तसेच आपल्या गरजेनुसार गरजू व्यक्तींना दानधर्म केल्याने आशीर्वाद देतात, त्यांच्यावर प्रसन्न राहतात. ब्राह्मणांना जेवू घातल्याने आणि पितरांना जल दिल्याने ते एका वर्षासाठी तृप्त होतात. या 16 दिवसात कोणत्याही शुभ कार्य केले जात नाही आणि कोणत्याही वस्तू खरेदी केल्या जात नाहीत. हे सगळं कावळा कावळीला सांगतो आणि मग ते त्यांच्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी लागतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे सर्व नियम पाळा. पितरांना भोजन देणे, तर्पण करणे, ब्राह्मणांना भोजन देणे हे पितृपक्षात अत्यंत आवश्यक आहे. असे केल्याने घरातील सर्व लोक निरोगी, समृद्ध होतात आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम पितृदेवाय नमः टाईप करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव ओम पितृदेवाय नमः.